त्यांचे वाईट विचार आपण ते पाहिलं असेल, ॲरोगंटपणा, फक्त त्यांच्यासाठीच मला पक्ष बदलायला लागला, त्यांना पाडण्यासाठीच. त्या कोरोनाच्या काळामध्ये कपिल पाटलांनी तीन महिने स्वतःचा दरवाजा गेट बंद करून फक्त माझं कुटुंब माझी जबाबदारी अशा पद्धतीने वागले. आणि कपिल पाटील सारख्या निष्क्रिय, निरुपयोगी, ज्याला काहीही मतदारसंघाशी लेणेदेणे नाही, अशा माणसाला पाडण्यासाठी, हरवण्यासाठी आणखी चार पक्ष बदलायला लागले तर चालते.
ठाणे जिल्ह्यातलं राजकारण अधिकच रंगतदार होत चाललंय आणि ठाणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या लोकसभा मतदारसंघापैकी एक मतदारसंघ म्हणजे भिवंडी लोकसभा. या भिवंडी लोकसभेकडे संपूर्ण राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलेलं आहे, कारण या ठिकाणी तिसऱ्यांदा भाजपनं कपिल पाटील यांना उमेदवारी दिलेली आहे, तर राष्ट्रवादी पक्षाकडून बाळ्या मामा उर्फ सुरेश म्हात्रे हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे राहिलेले आहेत. त्यामुळे यंदा तिसऱ्यांदा कमळ हॅट्रिक मारणार की यंदा भिवंडीमध्ये तुतारी वाजणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. माझ्या आता माझ्यासोबत आता आहेत बाळ्या मामा. स्वागत आहे तुमचं लोकमतमध्ये. एकंदरीत जर आपण बघितलं तर भिवंडीच्या वेगवेगळ्या समस्या आहे आणि यंदा आपल्याला उमेदवारी दिलेली आहे. शरद पवारांनी आपल्यावर विश्वास टाकलेला आहे. महाविकास आघाडीमध्ये सुद्धा रस्सीखेच सुरू होती, पण तुमचं जे नाव आहे ते आघाडीवर होतं आणि तुम्हाला उमेदवारी या ठिकाणी निश्चित झालेली आहे. यंदा भिवंडीमध्ये तुतारी वाजणार का?
नक्कीच मॅडम, तुतारी ही निशाणीच अशी आहे की ही निशाणी विजयाची आहे. जेव्हा कुठं रणशिंग फुंकलं जाते अन्यायाविरुद्ध, अत्याचाराविरुद्ध, आपण अगोदर देखील पाहिलं असेल इतिहासात की कुठलीही लढाई होताना एक रणशिंग फुंकलं जायचं आणि त्यावेळेस तुतारी वाजायची. तशी आता महाविकास आघाडीच्या माध्यमातून भिवंडी लोकसभेत ही तुतारी वाजलेली आहे आणि नक्कीच इथून जो रिझल्ट येईल हा महाविकास आघाडीच्या विजयाचाच निकाल येईल.
जेव्हा तुम्हाला उमेदवारी जाहीर झाली तर काही लोकांकडून टीका करण्यात आली की तुम्ही अनेक वेळा पक्ष बदललेले आहे, पण त्या टीकेनंतर सुद्धा जे तुमचं नाव होतं ते फायनल या ठिकाणी झालेलं आहे आणि आता तर आपण बघितलं तर काँग्रेसचा सुद्धा तुम्हाला या ठिकाणी सपोर्ट मिळालेला आहे.
मॅडम, हे सगळे जे आहे ना, हे कपिल पाटील त्यांचे वाईट विचार आपण ते पाहिलं असेल, ॲरोगंटपणा, फक्त त्यांच्यासाठीच मला पक्ष बदलायला लागला, त्यांना पाडण्यासाठीच. मी पहिल्यांदा पक्ष बदलला, मी मनसेत गेलो. कशासाठी गेलो? मी त्यांच्या विरोधात लढलो. दुसऱ्यांदा मी काँग्रेसकडून तिकीट मागितलं होतं, मी प्रवेश केला नाही, तेही कोणासाठी? त्यांच्याच विरोधात. <clears throat> आणि कपिल पाटील सारख्या निष्क्रिय, निरुपयोगी, ज्याला काहीही मतदारसंघाशी लेणेदेणे नाही, अशा माणसाला पाडण्यासाठी, हरवण्यासाठी आणखी चार पक्ष बदलायला लागले तर चालतील, परंतु त्यांना, त्या वाईट विचारांना आम्ही इथून संपवणार. मला तर प्रश्न असा पडतो की कुठला विषय पूर्ण झालेला आहे? एकही विषय, एकही काम पूर्ण झालेलं नाही कुठलंच. मग तो आरोग्याचा विषय असेल, रस्त्यांचा विषय असेल, मग एज्युकेशनचा विषय असेल, डेव्हलपमेंटचे असेल, कुठलेच विषय या खासदारांनी हाताळले नाही. गेल्या दहा वर्षात मी जिथं जिथं जातो विचारतो, प्रत्यक्ष लोकांना विचारतो, चर्चा करतो की खासदार किती वेळा आले आणि प्रत्येक जणाचा एकच विषय असतो की उत्तर असते की गेल्या दहा वर्षात आम्ही खासदारांना एक वेळा बघितलं, दोन वेळा बघितलं, तीन वेळा बघितलं, अशा प्रकारचे एक उत्तर असते. म्हणजे तुम्ही विचार करा, <clears throat> जे या वार्डात सुद्धा फिरले नाहीत तर त्यांना इथल्या समस्या काय समजणार आहेत? आज तीन वर्ष पंचायत राज्यमंत्री होते. पंचायत राज्यमंत्री असताना, सत्तेत असताना कुठलेही प्रश्न ते सहज सोडवू शकले असते, पण त्याच्यासाठी त्यांची मानसिकता हवी आहे आणि त्यांची मानसिकता नाही, ती उदासीनता आहे. आणि म्हणूनच शेवटी लोकांनी आता ठरवले यावेळेस की दहा वर्षात काही करत केलेलं नाही. अरे तुम्ही खासदार कपिल पाटलांना हा प्रश्न नक्की विचारावा, आवर्जून विचारावा. त्या कोरोनाच्या काळामध्ये कपिल पाटलांनी तीन महिने स्वतःचा दरवाजा गेट बंद करून फक्त माझं कुटुंब माझी जबाबदारी अशा पद्धतीने वागले आणि संपूर्ण मतदारसंघाला वाऱ्यावर सोडलं. तीन महिने घराचं गेटसुद्धा उघडलं नाही. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, जसे ते आता बोलतात ना तीस हजार पस्तीस हजारची कामं, तशा प्रकारचं ते तीन महिने गेट न उघडल्यानंतर जेव्हा गेट उघडलं तेव्हा डायरेक्टच कोरोना युद्ध सर्टिफिकेट घेतलं. फिरताना दिसतात, कारण हे लोकांनी त्यांना रस्त्यावर आणलेलं आहे. आणि ह्या पुढचा निकाल चार जूनला त्यांच्या लक्षात येईल ते कुठं असतं.
कुठेतरी जे मतांचं विभाजन या ठिकाणी होणार आहे त्याचा फटका एक प्रकारे तुम्हाला सुद्धा बसू शकतो. तर हे मताधिक्य आहे हे तुमच्याकडे वळवण्यासाठी तुमचा एक काय वेगळा अजेंडा असणार आहे?
एक तर बघा, मी आहे ना आगरी, कोळी, कुणबी, भंडारी, हिंदू, मुस्लिम, मी अशी कुठलीही जात मानत नाही, बौद्ध समाज अशी कुठलीही जात मानत नाही. त्याच्यामुळं निवडणूक ही मुद्द्यांवर, विकासाच्या मुद्द्यांवर, तुम्ही भविष्यात लोकांना काय देणार आहेत, तुमची या लोकसभा वार्डाविषयी काय विजन आहे तुमचं, तशा प्रकारची ब्लूप्रिंट घेऊनच मी समोर जाणार आहे. आणि मी कुठल्याही प्रकारचं जातीपातीचं राजकारण करणार नाही आणि ते मला मान्यही नाही.
भिवंडीमध्ये शरद पवार यांची सभा होऊ शकते का?
हो, नक्की. <clears throat> Sharad Pawar साहेब असतील, उद्धव साहेब असतील आणि अनेक काँग्रेसचे मान्यवर असतील, नाना पटोले साहेब असतील, आमचे प्रयत्नही चालू आहेत. प्रियंकाजी गांधींना बोलवायचं तर कदाचित त्याही येतील, सगळ्यांची सभा होईल. अबू आसिम आझमी साहेब असतील, आम आदमी पार्टीचे सगळेच पक्षाचे नेते हे भिवंडीत असतील आणि आमच्या तीन सभा असतील, एक भिवंडी असेल, एक कल्याणला असेल आणि एक शहापूरला असेल.
धन्यवाद. तर आपण बघितलं की आपल्यासोबत सुरेश म्हात्रे होते आणि त्यांनी अनेक प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे. त्यासोबतच त्यांनी सत्ताधाऱ्यांवर सुद्धा टीका केलेली आहे. भिवंडीचे कुठले प्रश्न मार्गी लागलेले नाही त्याचा सुद्धा उल्लेख केलेला आहे, कोरोना काळाचा उल्लेख केलेला आहे आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या जे पक्ष बदलाबद्दल अनेक जी टीका होत होती, तर आपण पक्ष का बदलतो याचं सुद्धा उत्तर जे आहे ते त्यांनी या ठिकाणी रोखठोकपणे दिलेलं आहे. भिवंडी लोकसभा व नजीकच्या परिसरातील सर्व अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. व्हिडिओ जर्नलिस्ट दिनेश जाधवसह मयुरी चव्हाण, कल्याण डोंबिवली.